नुकताच राम गोपाल वर्मा यांच्या बहुचर्चित आणि महत्वाकांक्षी लडकी या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला. हा चित्रपट बिग बजेट असून पहिला भारतीय मार्शल आर्ट चित्रपट असणार आहे. हिंदीमध्ये लडकी तर चायनीजमध्ये ड्रॅगन गर्ल या नावाने हा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. आर्टसी मीडिया आणि Chinese production major big people निर्मित हा एक इंडो प्रोडक्शन चित्रपट असणार आहे. नेहमीच्या चित्रपटांना फाटा देत राम गोपाल वर्मा यांनी एका अभिनेत्रीला चित्रपटाचं केंद्रबिंदू ठेवलं आहे. यामध्ये ॲक्शन आणि बोल्डनेसचा संमिश्र तडका असल्याचं दिसून येत आहे. या चित्रपटाद्वारे जगप्रसिद्ध मार्शल आर्टिस्ट ब्रुसली यांना वर्मा यांनी अभिवादन केलं आहे. चित्रपटामध्ये अनेक सुंदर ठिकाणे दिसून येत आहे. या चित्रपटाचं चित्रीकरण चीन, गोवा आणि मुंबईमध्ये करण्यात आलं आहे. त्यामुळे हा चित्रपट आणखीनच रंजक ठरणार आहे. चित्रपटामध्ये काही चायनीज तर काही हिंदी चित्रपटसृष्टीतील कलाकार दिसून येत आहे. या ट्रेलरमध्ये अभिनेत्री आपल्या मार्शल आर्टच्या ध्येयाने पछाडलेली दिसत आहे. तर नैतिकतेने चांगल्या रस्त्यावर चालत असताना काही व्यक्ती तिला नाहक त्रास देतात, त्यामुळे ती आपल्या कलेचा वापर करून त्यांना कसं जेरीस आणते हे या ट्रेलरमध्ये पाहायला मिळत आहे.